श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सर्वप्रथम सगळ्यांना आज शनी जयंती आहे आणि अमावस्या आहे. त्याचे उपाय 2 ते 3 दिवस झाले मी सांगत आहे. सगळ्यांनी ते उपाय अवश्य करा. आजही मी 1-2 उपाय सांगणार आहे, तेही करा, जेणेकरून आता हा दिवस पुन्हा पुढच्या वर्षीपर्यंत नाही, त्यामुळे उपाय करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आज पायराईड ब्रेसलेट. आता पायराईड ब्रेसलेटचे फायदे वेगळ्याने सांगायला नकोत की प्रचंड पैसा खेचून आणण्याचे काम पायराईड करत असतो. तर आज पायराईड ब्रेसलेटवर पायराईडचा स्टोन जो तुम्ही ऑफिस, टेबल, घर कुठेही ठेवू शकता, पर्स, हा तुम्हाला आजच्या दिवस पहिल्या 20 कस्टमरला फ्री मिळणार आहे. पायराईडचं ब्रेसलेट आणि पायराईडचा स्टोन हे दोन्ही मिळून तुम्हाला आज 1000 रुपयामध्ये मिळणार आहे. जे इतर वेळेस 2500 रुपये त्याची किंमत असते, ते फक्त आजच्या पहिल्या 20 लोकांना 1000 रुपयामध्ये मिळेल आजच्या दिवसच, आणि फक्त 20 लोकांना याची संधी घेता येईल. लगेचच आत्ता व्हॉट्सअप नंबर देत आहे, त्याच्यावर लगेच मॅसेज करा. थोडेच पीस काढले आहेत मी डिस्काउंटमध्ये आणि तेवढेच तुम्हाला लगेचच पाठवण्यात येतील. त्यामुळं पायराईडला सोडू नका, कारण पायराईड एकमेव असा सगळ्यात जास्त एक सुंदर नॅचरल असा क्रिस्टल आहे जो तुम्हाला भरपूर पैसा देतो आणि भरपूर श्रीमंत बनवण्याची ताकद ठेवतो. आणि तो घातल्यानंतर तुम्हाला घरी आल्यानंतर त्याला एकदा पाण्याने स्वच्छ धुवायचे आहे, त्यानंतर तुम्हाला तो पुसायचा आहे. आता ऊन नाहीये, हवेत ठेवायचा आहे. त्यानंतर त्याला थोडासा धुपाच्या धुरामध्ये धरायचा आहे आणि त्यानंतर डाव्या हातात घेऊन त्याच्यावर उजवा हात ठेवायचा किंवा सरळ उजव्या हातात घेऊन तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या बोलायच्या आणि तो तुम्हाला घालायचा आहे. त्यानंतर दररोज त्याला टच करून तुमच्या मनातील इच्छा पॉझिटिव्हरित्या बोलल्यात, तो स्टोनला आणि त्याला रोज टच करून तुमच्या इच्छा बोलल्यात तर तुम्हाला रिझल्ट महिन्याभरामध्ये, 1.5 महिन्यामध्ये 100 नाही 1000% दिसून येईल, एवढी गॅरंटी मी तुम्हाला देते. आणि फक्त आजचा दिवस ही ऑफर आहे, कृपया लाभ घ्या, कारण अशा ऑफर परत परत येत नाहीत. त्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांनाही विनंती करते. चला आता व्हिडिओकडे वळूया. आज आहे शनी जयंती आणि अमावस्या, दोन्ही योग अत्यंत दुर्मिळ असे योग जुळून आलेले आहेत. आणि आजच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला 2 दीपदान करायला मी तुम्हाला सल्ला देत आहे. एक दीपदान तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली करायचं आहे आणि एक दीपदान तुम्हाला मुख्य दरवाजामध्ये करायचं आहे किंवा कोणत्याही मंदिरामध्ये करायचं आहे.
आता सगळ्यात मोठा प्रश्न येतो की ताई, आत्ता सगळ्याच शहरांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे, तर आम्ही बाहेर जाऊन दिवा लावू शकत नाही. तर त्यांच्यासाठी सुद्धा सांगेन, पण जे कोणी बाहेर जाऊन दिवा लावू शकतात त्यांच्यासाठी हे मी सर्वप्रथम सांगत आहे. आता तुम्हाला कणकेचे 2 दिवे, भले ते उकडलेले असू दे किंवा कच्च्या कणकेचे असू दे, त्या कणकेमध्ये हळद आणि मीठ बिलकुलही घालायची नाही, फ्रीजमधली वगैरे कणिक वापरायची नाही. तर तुम्हाला व्यवस्थित कणिक मळून घ्यायची आहे. एवढीशी 2 दिव्यांपुरती, अगदी छोटे छोटे 2 दिवे तयार करायचे आहेत. त्या 2 वातींची मिळून एक वात घालायची आहे. एकामध्ये तिळाचं आणि एकामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. दोन्हीमध्ये चिमूट चिमूट काळे तीळ घालायचे आहेत आणि एकात मोहरीचं आणि एकात तिळाचं. आता जर नसेल तरी आमच्याकडं नाही आहे आत्ता उपलब्ध, तर दोन्हीमध्येही तिळाचं किंवा तुम्ही जे देवाला वापरता ते घाला. आता ज्यांच्याकडे मोहरीचं तेल आहे त्यांनी तो मोहरीच्या तेलाचा दिवा एक पिंपळाच्या झाडाखाली संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी म्हणजे 7 नंतर वगैरे. आजच्या दिवशी पिंपळाला स्पर्शच करायचा नसतो, पण पिंपळाच्या झाडाशेजारी चिमूटभर साखर किंवा पांढरी मिठाई ठेवून त्याला पाणी अर्पण करून एक दिवा अवश्य लावून या. भले दिवा लावू नका, कारण पावसामुळे तो प्रज्वलित राहणार नाही, पण पाणी आणि साखर हे ठेवायला आणि एक पांढरी मिठाई ठेवायला विसरू नका. सुंदर असे तुम्हाला त्याचे रिझल्ट, पितृदोष संपतील, तुमच्या आयुष्यातील बाधा संपतील, माता लक्ष्मी प्रसन्न होईल. ते जेव्हा गोड असेल, ते मुंग्या खातील, तेव्हा तुम्हाला अन्नदानाचे, महाअन्नदानाचे पुण्य मिळेल. कारण एक मिठाईचा तुकडा 1000 2000 मुंग्या खाऊ शकतात आणि मुक्या जीवाचा लागलेला आशीर्वाद हा प्रचंड आपल्याला लाभ देतो आणि आपल्या आयुष्यातील दोष घालवतो. आता जो दुसरा तिळाच्या तेलाचा दिवा आहे, त्याला दोन्ही दिव्यांना तुम्हाला तांदळाचे आसन द्यायचे आहे आणि हा मुख्य दरवाजामध्ये बाहेरच्या बाजूला तोंड करून तुम्हाला लावायचे आहे. उजव्या हाताला घराच्या आत बसायचे, तो दिव्याचे तोंड बाहेरच्या दिशेला करायचे आणि एक दिवा लावायचा तिळाच्या तेलाचा. आता हे उपाय तुम्ही जर आज तुम्हाला बाहेर जाता येत नसेल तर एक दिवा तुम्ही देवघरामध्ये लावा आणि एक दिवा तुम्ही गॅलरी, गच्ची, बाहेरचा भाग या ठिकाणी लावा. दोन्ही दिव्यांमध्ये आठवणीने काळे तीळ घाला. जर घराच्या गॅलरीत दिवा लावला तर त्याचे तोंड दक्षिण दिशेला करा. तेही करू शकत नसाल तर घरातल्या हॉलमध्ये दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवा आणि एक दिवा देवघरात अवश्य लावा. संध्याकाळी तुपाचा दिवा लावून माता लक्ष्मीला फूल, खीर असा नैवेद्य दाखवून माता लक्ष्मीची आरती आज अवश्य करा. आज सोमवती अमावस्या असल्यामुळे महादेवाच्या मंदिरात आणि शनीच्या मंदिरामध्ये नक्की जा, न विसरता जा, याचेही तुम्हाला प्रचंड लाभ होतील. ज्यांच्या कुणाच्या मुलांना घराला नजर लागते अशा प्रत्येकाने एक नारळ घ्या, त्याच्यावर शेंदुराने त्रिशूळ काढा आणि नारळ प्रत्येकावरून ओवाळा. जर परिस्थिती असेल तर प्रत्येकाला वेगळा नारळ घ्या, पण माझ्या मते हे वेस्टेज आहे. आज 4 नारळ म्हणजे 30-30 रुपये किंमत झाली आहे नारळाची, एवढे पैसे आणि हे नारळ फेकून देणे हे मला उचित वाटत नाही. म्हणून एकच नारळ घ्या, सगळ्यांवरून ओवाळा. अँटी क्लॉकवाईज म्हणजे काय हेच खूप जणांना माहीत नाहीये. तर डाव्या कानापासून उजव्या कानाकडे ह्याला अँटी क्लॉकवाईज म्हणतात. असा 7 वेळा ओवाळा. ओवाळताना जो तुम्हाला वाटेल, जो मनात येईल तो मंत्र म्हणा किंवा आल्या गेल्यांची सगळ्यांची नजर इडापिडा टळू दे असं म्हणा आणि हा नारळ ओवाळून हा सरळ डस्टबिनमध्ये टाकून द्या. मला माहीत आहे की श्रीफळ हे डस्टबिनमध्ये टाकणे सुद्धा काही जणांना योग्य वाटत नाही, पण हा नजर उतरण्याचा एक प्रकार आहे, त्यामुळे याचा कोणताही दोष लागणार नाही. पण मी स्वतः म्हणाल तर मी आजपर्यंत श्रीफळ हा कधीही डस्टबिनमध्ये टाकलेला नाही. मी अशा वेळेस लिंबाचा प्रयोग करते अमावस्येला. आता आज तर सोमवती आहे, मी लिंबू आमच्या तिघांवरूनही 7 वेळा अँटी क्लॉकवाईज उतरवते आणि ते लिंबू मी टाकून देते, कारण श्रीफळ हे साक्षात नारायणाचं रूप आहे असं म्हटलं जातं. म्हणून मी आजपर्यंत वैयक्तिक सांगते तुम्हाला की डस्टबिनमध्ये नारळ मी कधीही टाकलेला नाही. त्यामुळे तुम्हाला दोन्हीही सांगितलं आहे, तुम्हाला यातील जे योग्य वाटेल, जे उपाय पटतील ते उपाय तुम्ही करा. आज घराच्या आतल्या दिशेला उजव्या बाजूला लाल कपड्यामध्ये कोहळ्याची पूजा करून तो कोहळा सुद्धा अवश्य बांधा. कर्पूर होम माझा तर आत्ता करून देखील झाला, कर्पूर होम सुद्धा करा. देवपूजा आज सुंदर अशी देवपूजा करा, महादेवांची पूजा करा, माता लक्ष्मीची पूजा करा. मारुतीरायाचा फोटो घरामध्ये असेल तर मारुतीरायाची पूजा करा. ज्यांना ज्यांना पावसामुळे नाही शक्य त्यांनी घरातूनच शनी महाराजांना नमस्कार करा. आजूबाजूला एखादे डॉग असेल तर त्या डॉगला काहीतरी खायला द्या, बिस्किट द्या, ब्रेड द्या, पोळी द्या, जे तुम्हाला जमेल ते द्या. असं कुठल्याही बंधनात राहू नका की हेच द्यायचे तेच द्यायचे, कारण शनी महाराजांच्या आवडीचे गोष्ट आहे ते म्हणजे श्वान. दत्तगुरूंचेही आवडीचे आहे ते म्हणजे श्वान. त्यांची सेवा केली तर साक्षात शनी महाराजांची सेवा केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होते. त्याचप्रमाणे अपंग, अनाथ अशा व्यक्तींना सुद्धा आज भरपूर दान करा. एका गरीबाला जेवण किंवा जेवणाचे सामान तुम्ही आज द्या, दूध, फळं हे सुद्धा दान करू शकता. आज शनी जयंती आहे म्हणून तुम्ही काळी छत्री, काळे बूट, काळे कंबल म्हणजे ज्याला आपण घोंगडे म्हणतो, काळा स्वेटर अशा गोष्टी, काळी कढई, काळा तवा, काळे उडीद अशा गोष्टी सुद्धा आजच्या दिवशी तुम्ही दान करू शकता. त्यालाही खूप जास्त महत्त्व आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. ऑफरचा प्रचंड सुंदर ऑफर आज लावलेली आहे. कृपया सगळ्यांनी लाभ घ्या आणि असेच प्रेम राहू दे, असेच आशीर्वाद राहू दे आणि तुमच्या सगळ्यांचेही भरभराट होऊ दे आणि माता लक्ष्मी तुमच्या सगळ्यांच्या घरी विराजमान होऊ दे. गुरूंची म्हणजे महाराजांची कृपा तुमच्यावर राहू दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजचा छोटासा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.